नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हे आमचं उपपीठ मराठवाडा आहे. आमचं जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम हे मुख्य पीठ आहे. जसे शंकराचार्य 4 आहेत तसे आम्ही 3 रामानंदाचार्य आहोत. तर ते रामानंदाचार्यांचं दक्षिणेकडचं पीठ म्हणजे मी दक्षिणेकडचा रामानंदाचार्य, जसे दक्षिणेकडचे शंकराचार्य तसं, तर त्यांचं आमचं हे उपपीठ आहे मराठवाडा. आणि आम्ही दरवर्षी येत असतो. एकात्मता, बंधुभाव निर्माण व्हावा, लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यसनं जी असतात त्या व्यसनांपासून लोक दूर व्हावे आणि समानता हा आमचा अजेंडा आहे. म्हणजे जात पात कुछ ना कहो हरी का भजे वो हरी का हो, हा आमचा संदेश आहे. आणि त्याच्या माध्यमातून राष्ट्रीय बंधुत्व कसे निर्माण होईल, शांतता कशी निर्माण होईल. मराठवाड्यामध्ये आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला तर प्रचंड व्यसनांचं प्रमाण होतं, परंतु आम्ही आता जवळजवळ 10-15 वर्ष इकडे येतोय आणि तिथपासून पाहिलं तर प्रचंड प्रमाणामध्ये व्यसनमुक्तीला आळा बसलेला आहे, अंधश्रद्धांना आळा बसलेला आहे. इकडे भयंकर अंधश्रद्धा होत्या तर त्या अंधश्रद्धांना आळा घातलेला आहे. कारण माझं सांगणं आहे की तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मन अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा, अशी त्रिसूत्री आम्ही लोकांना सांगत असतो. आणि माझा संदेश आहे, तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. आम्ही नुसतं अध्यात्म सांगत नाही, तर अध्यात्माव्यतिरिक्त म्हणजे अध्यात्म गरजेचं आहे. अध्यात्माशिवाय आपल्याला मनशांती मिळणार नाही. अध्यात्मामधला वैज्ञानिक दृष्टिकोन असा आहे की आम्हाला संयम, समयसूचकता, प्रगल्भता, साधक बाधक विचार करण्याची क्षमता, नेतृत्व करण्याचे गुण हे अध्यात्म देत असतं आणि त्यामुळे अध्यात्माची नितांत आवश्यकता आहे. त्याचबरोबर सामाजिक सेवेला आम्ही जास्त महत्त्व देतो, कारण आमचा विशिष्ट अद्वैत सिद्धांत असं सांगतो की जग, जगत आणि ईश्वर हे सर्व एकच आहे, म्हणजे एक त्याच्यातच परमेश्वराचं अस्तित्व आहे. आणि माझ्या भाषेत सांगायचं झालं, हे रामानंदाचार्यांच्या भाषेत सांगितलं, जग, जगत आणि सृष्ट, ईश्वर हा सर्वत्र आहे. माझ्या भाषेत सांगायचं झालं तर मी सांगितलं अणुरेणू देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पाहे. तर अणुरेणूमध्ये प्रत्येकामध्ये चैतन्य जे आहे तोच देव आहे आणि त्या मानवतेची सेवा करणं म्हणजेच ईश्वरी सेवा करणं असा आमचा दृष्टिकोन आहे. म्हणून आतापर्यंत आम्ही 165 लोकांचे देहदान केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या शासकीय महाविद्यालयामध्ये 165 लोकांना बॉडी डोनेट झालं आहे. त्यानंतर 90 लोकांना आमचं ऑर्गन डोनेट झालेलं आहे. आम्ही दरवर्षी thalassemia, sickle cell, kidney failure, blood cancer या रुग्णांसाठी दरवर्षी कॅम्प घेतो 15 दिवसाचा, जानेवारी महिन्यामध्ये. आता पण पुढच्या महिन्यामध्ये तो होईल. तर गेल्या वर्षी आम्ही कॅम्प घेतला, म्हणजे ह्या वर्षाच्या अगदी पहिल्या सुरुवातीला 4 जानेवारी ते 19 जानेवारी याच्यामध्ये आम्ही 1,36,272 रक्तबाटल्या दिल्या. परवाच आम्ही वृक्षारोपणसाठी एक लोकांना आवाहन केलं. त्यामुळे ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये 30 दिवसामध्ये 1,11,334 लोकांनी झाडं लावली. आता पुढच्या महिन्यामध्ये कच्चे बंधारे कमीत कमी 5,000 कच्चे बंधारे बांधले जातील. कारण ग्लोबल वॉर्मिंग जे आहे त्या ग्लोबल वॉर्मिंगसाठी आम्ही जनजागरण करतो. ह्या आमच्या पीठावरून सुद्धा दिंडी निघते, आमची नागपूरवरून दिंडी निघते. 45 दिवस लोक पायी चालत जातात नागपूरवरून, म्हणजे हजारो किलोमीटरचा प्रवास करून नागपूरवरून दिंडी येते, मराठवाड्यातून दिंडी येते, इथून या मठावरून. आमच्या नाशिकला मठ आहे तर नाशिकवरून दिंडी निघते. असे आमच्या 6-7 ठिकाणावरून दिंड्या निघतात आणि त्याच्यातून आम्ही पर्यावरण जागृती, ग्लोबल वॉर्मिंग जागृतीचं काम करतो. असं अनेक क्षेत्रामध्ये माझं काम आहे. म्हणजे व्यसनमुक्तीचं असेल, धर्माच्या बाबतीमध्ये असेल, मी तर धर्मगुरूच आहे, त्यामुळे माझं कामच आहे. 1,53,310 लोकांना आतापर्यंत आम्ही धर्मामध्ये घेतलेलं आहे. परवा नाशिकमध्ये पण कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये 437 लोकांना आम्ही परत धर्मामध्ये घेतलेलं आहे.
नाशिक येथे कुंभमेळा होत आहे, प्रचंड वृक्षतोड झाली आहे, त्याच्यावरून वादंग उठला आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याविषयी?
कसं आहे की वृक्ष तोड होत नाही, वृक्षाचं ते प्लांटेशन दुसऱ्या ठिकाणी करतायत ते गैरसमज पसरवून दिलं जातं आहे सरकारच्या विरुद्ध. आता वृक्ष काढल्याशिवाय तिथले आम्हाला साधू संतांना जागा तर मिळणार नाही आहे. मी पण नाराजी व्यक्त केली होती मध्यंतरी की आता जो डेपो आहे, STचा डेपो तिथे जो झालेला आहे नाशिकला, तिथे गेल्या मागच्या कुंभामध्ये आमचा स्वतःचा मंडप लागलेला होता. तर आमचे जे खालसे आहेत हे लागणार कुठे, त्यामुळे जागा तर गरजेची आहे. त्यामुळे जे वृक्ष 12 वर्ष झालेले आहेत ना, 12 वर्षामध्ये वृक्ष लागवड झालेली आहे आणि ही वृक्ष लागवड जी आहे ही वृक्ष लागवड हटवल्याशिवाय तिथं कुंभ होऊ शकणार नाही. कुंभ हा प्रतिष्ठेचा विषय, आपल्या महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा विषय आहे, तर कुंभ तर झाला पाहिजे. मग शासनाला ती झाडं तर हटवावे लागतील आणि शासन तर सांगतंय की वृक्षाची लागवड करा म्हणून, तर मला वाटतं की चुकीचं काहीतरी शासनाबद्दल पसरवलं जातं. ते प्लांट काढतायत, तिथून झाडं काढतात, दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करतात. मला जी माहिती मिळाली त्याच्यावरून तर ते दुसरीकडे शिफ्ट करतात. मग असं जर शिफ्ट करत असेल तर राजकारणाला राजकारण करणं हे योग्य आहे असं मला वाटतं.
भाजपची हिंदुत्ववादी भूमिका आहे, भाजपच्या हिंदुत्वाविषयी आपलं काय मत आहे?
भाजप हिंदुत्ववादी पक्ष आहे, त्यामध्ये शंका घेण्याची काही गरज नाही आहे.
मग देशातील मुस्लिम द्वेष करून जे हिंदुत्व पसरलं जाते त्याच्याविषयी तुम्हाला?
कारण हा गैरसमज आहे. कारण भाजपच्या काळामध्ये, जे मी भाजपचा कोणी प्रवक्ता नाही आहे, पण भाजपच्या काळामध्ये आतापर्यंत दंगली झाल्या नाही की याच्यापूर्वी भाजपच्या अगोदरची जी सरकार होतं त्यावर किती दंगली झाले, किती बॉम्बस्फोट झाले. भाजपचं सरकार 2019 पासून आलेलं आहे समजा, तर तिथपासून बॉम्बस्फोट झाले. परवा दिल्लीला जो झाला प्रकार तो जर सोडला तर आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये दंगली नाही झाल्या, समजलं. त्यामुळे भाजप मुसलमानाच्या विरुद्ध आहे, मुसलमानामध्ये असंतोष पसरवला, तर हे चुकीचं म्हणणं आहे असं मला वाटतं.
अभिनेता सयाजी शिंदे आहे, त्यांनी तपोवन येथे वृक्षांवरती प्रभू रामाचं नाव असू द्या नाहीतर हनुमानचं नाव असू द्या असं लिहून ठेवले आणि वृक्ष कत्तल आता थांबवलं असं त्यांना विश्वास तसं वाटतंय. कसं पाहता तुम्ही, उगा कॉन्ट्रोवर्सी केली जाते का त्या मुद्द्यावरून?
हा, कसं आहे की सयाजी शिंदे हे एक अतिशय उत्तम प्रकारचे हे आहेत, नाट्यकर्मी आहेत किंवा कलाकार आहेत आणि त्यांनी ते वृक्ष वाचले पाहिजे ह्याच्यासाठी जी भूमिका घेतली ती स्तुत्य आहे, त्याच्यात गैर काहीच नाही. परंतु वृक्ष तोडले जातात हे जे सांगितलं जातं हे जाणून बुजून कोणीतरी पसरवतो असं मला वाटतं. त्याचं वेगळ्या ठिकाणी प्लांटेशन केलं जातं आहे, JCB सारखे असे काही अवजार वापरून ते बुंदातून काढले जातात आणि दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केले जातात.
विरोधक राजकारण करतात वाटायला का वृक्षतोडीवर?
आता राजकारण हा माझा विषय नसल्यामुळे विरोधकांवर बोलण्या एवढा मी काही मोठा आहे असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर मी न दिलेलं सगळ्यात चांगलं होईल असं वाटतं.
म्हणजे धार्मिक लोकांनी.
वाराणसी
कसं प्रत्येकाच्या आवडीचा विषय आहे. मला जर विचारलं तुम्ही राजकारणात येणार का, तर मी सांगेन बिलकुल येणार नाही, बिलकुल येणार नाही. आणि राजकारणावर बोलण्याचा मला अधिकार आहे असं मी समजत नाही. त्यामुळे हा ज्याचा त्याचा आवडीनिवडीचा प्रत्येकाचा प्रश्न आहे. आम्हाला डायरेक्ट थेट लोकांमध्ये जाता येतं, लोकांची सुखदुःख समजून घेता येतात आणि लोकांना अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहाराची सांगड घालून कसं जगायचं हे सांगता येतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये मी खुश आहे. बाकीच्या सत्पुरुषांनी राजकारणात जावं की न जावं हा प्रत्येकाचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
नाशिक येथे होत असलेल्या कुंभमेळ्याविषयी आपलं काय म्हणजे भावना काय आहे?
नाशिकचा कुंभमेळा जो आहे तो नाशिकचा कुंभमेळा माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि इकडे देवेंद्रजी आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत यशस्वी होईल असं मला वाटतं. आमचे म्हणजे BJP नेहमी त्यांना संकटमोचन म्हणतात, ते गिरीश महाजन त्याचे कुंभमेळ्याचे मंत्रीच आहेत आणि त्यामुळे ते योग्य प्रकारचे नियोजन करतील अशी अपेक्षा आहे आणि ते नियोजन जर झालं तर चांगल्या प्रकारे कुंभमेळा होईल आणि ती महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि तो झाला पाहिजे कुंभमेळा असं मला वाटतं. कारण जगभरामध्ये आपल्या देशाचं म्हणजे राज्याचं, आपल्या जिल्ह्याचं नाव होतं आणि ते पवित्र स्थळ आहे, ते टिकवून ठेवणं, आपली संस्कृती टिकली तरच आपण टिकणार आहोत, धर्म टिकला तरच टिकणार आहोत. धर्माच्या विरुद्ध बोलणाऱ्या लोकांना लक्षात घ्या की गोव्यामध्ये ज्या वेळेला झामोरीन राजानं ईस्ट इंडिया कंपनीला प्रवेश दिला आणि ईस्ट इंडियन कंपनी ही गोव्यामध्ये आली, त्यावेळेला आले असतील किती लोक, 1000, 1200, 2000, 5000 लोक आले असतील कंपनीच्या माध्यमातून. परंतु 150 वर्ष इंग्रजांनी राज्य कसं केलं तर धर्मावरच आधारित राज्य केलं. त्यांनी पादरी आणले आणि धर्मांतरांची कामं केली. ह्याच्यावर मी मोठं काम करतो. मी आतापर्यंत 1,53,000 310च्या दरम्यान कुटुंबांना हिंदू धर्मात आणलेलं आहे. हे पादरी जे आहे ते पादरी काय करतात की धर्मांतर करायचं आणि लोकांना कन्वर्ट करून आपली वोट बँक बनवणे हा उद्देश आहे. जसा मुसलमानांची वोट बँक बनवण्याचा मुसलमानांचा उद्देश आहे, तशी ख्रिश्चनांचं एकदम सुप्तपणे काम चालू आहे. ते काय करतात, तुमचं नाव बदलत नाही, तेल पाणी लावायचं त्याला बाप्तिस्मा असं म्हणतात, तो बाप्तिस्मा ते करतात आणि तुमची प्रार्थना पद्धत जी आहे ती उपासना पद्धत बदलून टाकतात. तो ख्रिश्चन होतो, आडनाव बदलत नाही, नाव बदलत नाही. त्यामुळे आदिवासींच्या ज्या फॅसिलिटी आहेत त्या बरोबर उकळता येतात, असं ते षडयंत्राचा भाग आहे.
स्वामीजी, देहदानाबद्दल तुम्ही म्हणले की विशेष तुम्ही उपक्रम राबवणार आहे, राबवला तर त्यामध्ये अजून काय आवाहन करणार तुम्ही जनतेला?
राबवला मी 100
कारण याला एक धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं जाते, प्रत्येक समाजानं पुढे यावं का देहदानासाठी?
बरोबर आलं पाहिजे. आम्ही 56,567 अर्ज शासकीय महाविद्यालयांमध्ये दिले 2016 साली आणि नुसते अर्ज देऊन थांबलो ना आम्ही, तर त्याच्यातले 165 लोकांनी आतापर्यंत बॉडी डोनेट केलेलं आहे. तेव्हा ही काळाची गरज आहे. नवीन डॉक्टर जर तयार व्हायला पाहिजे असतील तर बॉडी डोनेट करणं गरजेचं आहे. आणि हे काय आपण नवीन करतो असं नाही, याला अध्यात्मामध्ये आधार आहे. दधीची नावाचे आमचे ऋषी होऊन गेले. त्या दधीची ऋषींनी वृत्रासुराला मारण्यासाठी आपली हाडं दिली, बॉडी डोनेट केलं होतं. आणि त्यामुळे तो आपल्याला वारसा आहे, वेदसंपन्न आपली संस्कृती आहे आणि तिथून आलेला वारसा आहे. त्यामुळे मी करतो हे काही वेगळं करतो अशातला प्रकार नाही, हे वेदोक्त आहे, शास्त्रसंमत आहे. आणि लोकांनी आपली बॉडी ढाळून टाकण्यापेक्षा ती बॉडी जर संशोधनासाठी दिली तर उदयोन्मुख डॉक्टर तयार होतील आणि आपल्या भावी पिढीला ते ती सुखकारक व्यवस्था उपलब्ध होईल. म्हणून लोकांनी पुढे यावं आणि करावं. आणि आता चांगलं झालं आहे, म्हणजे आम्ही दिवसाला 3-4 दिवसांना एक तरी आमच्याकडे बॉडी डोनेट झालेलं असतं. त्यांना स्थानिक लेवलच्या ज्या सुविधा आहेत तिथल्या त्या होणं गरजेच्या आहेत आणि त्या होत आहेत. आता सुरू झालेलं आहे काम, कुंभमेळा तसं जवळ आलेलं आहे, त्यामुळे स्पीड घेणं गरजेचं आहे. मेन म्हणजे रस्ते झाले पाहिजेत. आज नाशिकमध्ये परिस्थिती अशी आहे की आत्ताच एवढ्या रस्त्याची अडचण निर्माण झाली, त्या पर्यायी रस्ते काढणे गरजेचं आहे, कारण प्रचंड गर्दी होईल. काही कोटींमध्ये नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये लोक येणार आणि ते आल्यानंतर त्यांची जी व्यवस्था आहे ती पहिला म्हणजे रस्ता, हा रस्ता होणं गरजेचं आहे. त्यानंतर साधू संतांना मुबलक जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. आम्ही साधू संत तिथे येतो ते वेगळ्या उद्देशाने येतो, धर्माचं जागरण करणे, संस्कृतीचं जागरण करणे, तिथे अन्नदान होत असतं, वेगळ्या प्रकारच्या सेवा केल्या जातात. कुंभमेळ्याचा उद्देश काय असतो, 12 वर्षानंतर कुंभमेळा होतो, तर आमच्या संस्कृतीमध्ये असं सांगितलंय की संपूर्ण आमचे जे 33 कोटी देव असतात हे जलाधिवास करतात. ज्यावेळी आपण प्राणप्रतिष्ठा करतो त्यावेळी त्या मूर्तीतला जलाधिवास, धान्यधिवास केला जातो. तसं देव जलाधिवास करत असतात आणि तो जलाधिवास करत असल्यामुळे त्या देवाच्या सहवासामध्ये राहण्यासाठी आम्ही साधू संत तिथे जातो, आमचे आखाडे येतात तिथे आणि आम्ही तिथे जातो आणि सेवा करत असतो. तिथे अन्नदानाची सेवा होत असते, आरोग्याची सेवा होत असते, वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा इथे केल्या जातात आणि धर्माचं जागरण होतं. कारण धर्म जागृत झाला तरच देश टिकणार आहे. आपली भारतीय संस्कृती जगभर पसरली तरच जगामध्ये शांतता येणार आहे. भारत हा विश्वगुरू होणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी आपली जी संस्कृती आहे ही संस्कृतीचं आव्हान सगळीकडे व्हायला पाहिजे, तर हे कुंभमेळ्यांसारखे गोष्टी होणं आवश्यक की आम्ही सांगतो की अणुरेणू देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पहा.
जे
प्रत्येकामध्ये जर देव आहे, प्रत्येकामध्ये जर चैतन्य आहे, तर आमचा विशिष्ट द्वैत रामानंदाचार्य म्हणून माझी भूमिका अशी आहे प्रत्येकामध्ये, कारण आमच्या रामानुजाचार्य जे होऊन गेले त्या रामानुजाचार्यांचा विशिष्ट सिद्धांत रामानंदाचार्यांनी चालवला. ज्या रामानंदाचार्यांच्या गादीवर मी आहे त्यांनी चालवला. तर त्यांचं प्रामुख्य स्पष्ट मत आहे की जग, जगत आणि ईश्वर यामध्ये संपूर्ण हा विशिष्ट सिद्धांत आहे आणि त्याच्यामध्ये परमेश्वर आहे. तर प्रत्येक कणाकणामध्ये जर देव आहे, नामदेव महाराजांनी सांगितलं अणुरेणूपासून ब्रह्मांडे भरिला तो मी विठेवरी पाहिला. असं जर आमचं वैष्णवांचं मत असेल तर साईबाबा ते कोणत्या जातीचे आहेत, ते सत्पुरुष आहेत की नाही यांच्यावर जी शंका घेतली जाते ते गैर आहे असं मला वाटतं. जर तुम्ही चराचरामध्ये देव आहे हे आमचे वेद सांगतात, तत्वमसी हे आमचं वेदांचं वाक्य आहे, ते कुठल्या शंकराचार्यांचं कुठल्या रामानंदाचार्यांचं वाक्य नाही. अहम ब्रह्मस्मी, अयम ब्रह्म, प्रज्ञान ब्रह्म ही जी आमची चार वाक्य आहेत ती वेदांची वाक्य आहेत, उपनिषदांमध्ये आमच्या ती दिलेली आहे. तर ज्या अर्थी तो चराचरामध्ये परमेश्वर आहे म्हणून सांगितलं तर साईबाबांमध्ये परमेश्वर असणारच. त्यामुळे तुम्ही मानायचं की न मानायचं तुमचं तुम्ही ठरवायचं, परंतु जे वेदप्रणीत संस्कृती जी आहे ते वेदप्रणीत सनातन संस्कृतीनं सगळ्यांमध्ये देव बघायला शिकलं पाहिजे. संस्कृती पण जपली जाईल आणि इंग्रजी माध्यम शिकल्यामुळे आज जे स्पर्धात्मक युग आहे, या स्पर्धात्मक युगामध्ये मुलांना जर टिकायचं असेल त्यांना इंग्रजी पण गरजेचं आहे. संतांची जी दृष्टी असते ती मानवतेची दृष्टी असते, त्यामुळे मानवतेच्या दृष्टिकोनातून समाजाचं कल्याण झालं पाहिजे. अध्यात्म म्हणजे नेमकं काय, तर अध्यात्मामध्ये सगळ्या साईड येतात की समाजाची सेवा, दीनदुबळ्यांची सेवा, गोरगरिबांची सेवा, विविध प्रकारचे संस्कार, सुसंस्कार झाले पाहिजे ना. माणूससुद्धा प्राणीच आहे, परंतु ज्यावेळी त्याच्यावर संस्कार होतात त्यावेळेला हा माणूस जो आहे तो सुसंस्कारित होतो आणि मग त्याच्यामधून महामानव निर्माण होतो. त्या महामानव किंवा ईश्वर किंवा देव ही जी संकल्पना आहे, देव आपल्यातच आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं तुझं आहे तुझं पाशी परिवेडा जागा चुकाशी. मग जगद्गुरु तुकोबाराय वेगळे बोलले का? नाही, ते वेदांमध्ये पण सांगितलेलं आहे. आणि जो धर्म आहे हा वैदिक सनातन धर्म, या वैदिक सनातन धर्माचं मूळ काय आहे तर वेद आहे. आणि वेदांमध्ये संपूर्ण मानवतेचा दृष्टिकोन ठेवून ही परमेश्वराची वाणी आणि त्याच्यातून जे सांगितलेलं आहे तेच आम्ही सर्व साधू संत काम करतो.
ओके.
संस्कृती टिकली तर धर्म टिकणार, धर्म टिकला तर तुम्ही टिकणार आहात, हे लक्षात घ्या. इस्रायलसारख्या देशामध्ये आज अस्तित्वाची लढाई चालू झाली, संपूर्ण सगळे मुस्लिम राष्ट्र त्या इस्रायलला हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतात, पण ते आपल्या धर्माबद्दल एकदम कट्टर असल्यामुळे इतके दिवस ते टिकून आहे. आज सगळी हमासपासून सगळी जी मुस्लिम राष्ट्र आहेत ती सारखी इस्रायलवर अटॅक करतात. का तर आम्हाला यहुदी नाही पाहिजे, यहुदींना जगातून नष्ट करायचं आहे, पण ते धर्माचे स्वाभिमानी असल्यामुळे ते टिकून आहेत. तशा प्रकारे तुम्हाला जर जगात टिकायचं असेल, जगामध्ये हिंदूंचं एक सुद्धा राष्ट्र नाही आहे आणि हिंदूंना जर टिकायचं असेल तर हिंदूंनी संघटित होणं गरजेचं आहे. कुठल्याही राजकीय पक्षांच्या प्रलोभनाला किंवा कुणाच्याही ह्यांना लक्ष न देता, टीका टिप्पण्यांना लक्ष न देता धर्म म्हणून संघटित झालंच पाहिजे. धर्म माणसाला माणुसकी शिकवतो, धर्म कधीच चुकीचा मार्ग सांगत नाही. जर संघटित जर झालात तरच टिकणार आहात. त्याच्यामुळे अशा प्रकारचे उत्सव, सोहळे, व्रत, वैकल्य, उपवास, अपवास जे आमच्या धर्मामध्ये सांगितलेलं त्याचा आदर्श हेतू हाच आहे की धर्म टिकवणे, धर्मामध्ये एक संघटितपणा
ठीक.
नाही. मी आपल्याला सांगितलं ना की 150 वर्ष राज्य ख्रिश्चन लोकांनी कसं केलं आमच्यावर, तर असंच केलं की पादरीनं आणलं आणि धर्मांतर करून धर्म पसरवून आपला जरा राज्य जे आहे ते बळकट केलं. त्यामुळे धर्मांतर हे फार वर्षापासून लागलेली कीड आहे, समाजाला लागलेली कीड आहे. त्यामुळे शैक्षणिक धोरणामध्ये बदल करणं गरजेचं. माझी मागणी आहे रामानंदाचार्य म्हणून की हे जर धर्मांतर थांबवायला पाहिजे असतील तर किमान BJP प्रणित जिथे जिथे सरकार आहे त्यांनी इंग्रजी माध्यमांच्या शाळांना फंड दिले पाहिजेत आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळा घालून वेद विज्ञान शाळा तयार केल्या पाहिजेत. कारण इंग्रजी जगाची भाषा आहे. आज आम्ही वेगवेगळ्या प्रकारे टीका करतो, इंग्रजी नाही पाहिजे आम्हाला, अमुकच पाहिजे आम्हाला, तमुकच पाहिजे. आमची मुलं कुठे शिकतात, कुठल्या शाळेत शिकतात? आमची मुलं इंग्लिश मीडियममध्ये आम्हाला पाहिजे असतात, कारण ती इंग्लिश शिकली पाहिजे. गोरगरिबांच्या मुलांनी काय शिकू नये? आज अशिक्षित माणसाचा पण मुलगा किंवा मुलगी ही इंग्रजीकडे गेली पाहिजे, यासाठी ते कॉन्व्हेंटमध्ये घालतात. आणि कॉन्व्हेंटमध्ये घातल्यामुळं काय होतं की कॉन्व्हेंटमध्ये सगळं जे शिक्षण आहे ते मिशनरी शिक्षण आहे, येशूबद्दल त्यांच्या संस्कृतीबद्दलचं शिक्षण आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, निदान महाराष्ट्राचे आपले देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी आहे की जे महाराष्ट्रामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल घालतील, वेद विज्ञान इंग्लिश मीडियम, परंतु त्याच्यामध्ये वेदांचं पण शिक्षण दिलं जाईल, संस्कृतीचं शिक्षण दिलं जाईल, त्यांना फंड्स द्या, ग्रँट द्या आणि
पूजनीय. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.